अंधार कितीही दाटला तरी स्वामी समर्थांची कृपा साथ असेल तर छोट्याशा दिव्याच्या ज्योतीनेही संपूर्ण जीवन उजळून निघेल. मनात श्रद्धा आणि पावलात धैर्य असेल तर स्वामी स्वतः पुढे चालत राहते. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या या आध्यात्मिक प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत अप्रतिम मनाला स्पर्श करणारा, जीवन बदलून टाकणारा स्वामी समर्थांचा प्रेरणादायी संदेश. दीर्घ श्वास घ्या, मन शांत करा आणि तयार व्हा स्वामी समर्थांच्या कृपेचा अद्भुत स्पर्श अनुभवण्यासाठी. जीवन म्हणजे केवळ आनंद नाही ना केवळ सुख. जीवन म्हणजे प्रवास. कधी मातीचे रस्ते, कधी काटे, कधी दगड, पण त्या प्रत्येक रस्त्यावर स्वामी समर्थांची कृपा चालत असते हे विसरू नका. स्वामी समर्थ सांगतात, अडचण आली म्हणजे घाबरू नका. अडचण आली म्हणजे मी जवळ आलो आहे हे समजा. जेव्हा तुम्ही रडता, जेव्हा मन कोसळतं, तुम्हाला वाटतं की कोणीच नाही, तेव्हा स्वामी तुमच्या पाठीशी उभे असतात. फक्त आपण त्यांच्या दिशेने एक पाऊल टाका, ते तुमच्या दिशेने 100 पावलं चालत येतील. मन कमकुवत झालं की संकट मोठे दिसतात. मन शक्तिशाली झालं की मोठी संकटही वाळवीसारखी विरघळून जातात. स्वामी समर्थ म्हणतात, मन शांत असेल तर जग तुमच्यापाशी हरते. मन अस्थिर असेल तर तुम्ही स्वतःला हरवता. थोडा वेळ डोळे बंद करा, स्वामींचे रूप मनात आणा. त्यांचं स्मरण केलं की मन निरभ्र होतं, जसं काळ्या ढगातून सूर्य बाहेर निघतो. स्वामी समर्थांची कृपा ही मनाला असा आधार देते की तुम्ही कोसळणार असलात तरी ते तुम्हाला धरून ठेवतात. स्वामी म्हणतात, प्रयत्न सोडू नका, कारण शक्य ते मी करेन, पण प्रयत्न करायचे ते तुम्ही. कितीही मंद गतीने चालला तरी चालेल, फक्त थांबू नका.
एक दिवस येतो जेव्हा कठीण परिश्रमाचं सोनं होतं आणि स्वामी तुमच्या हातात यशाचा आशीर्वाद ठेवतो. स्वामी समर्थ सांगतात, श्रद्धा असेल तर भीतीचं अस्तित्वच राहत नाही. स्वामी समर्थांच्या नावात एवढी ताकद आहे की फक्त उच्चार केला तरी मनात धैर्य भरतं. अक्कलकोट महाराज की जय म्हणा आणि बघा भीती कशी विरघळते. अपयश आले म्हणून तुम्ही संपत नाही. अपयश म्हणजे स्वामींची खूण. अरे, हा माझा स्वतःचा भक्त आहे, त्याला अजून चांगले देऊ दे मी. कुठेही कोसळलात, चिंता नका करू. थांबा, उभे राहा, एक पाऊल पुढे टाका. स्वामी तुमचा हात धरून ठेवतात. संकटे आपल्याला मोडण्यासाठी येत नाहीत, आपल्याला घडवण्यासाठी येतात. कुंभार मातीला टाळ्या मारतो, थाप देतो, चाकावर फिरवतो, भट्टीत तापवतो, तेव्हा माती भांडे बनते. तसं स्वामी समर्थ आपल्यावर थोडं कठोर वागतात, कारण त्यांना माहीत असतं हा भक्त अजून सुंदर घडू शकतो. स्वामी समर्थ स्वतः म्हणतात, ज्यावर स्वतःचा विश्वास नाही त्याला माझ्यावर विश्वास कसा येईल? तू जसा आहेस तसा खूप चांगला आहेस. फक्त स्वतःला ओळखायचं बाकी आहे. आतल्या शक्तीचा दिवा लावायचा बाकी आहे. ज्यांनी आपल्याला जन्म दिला, त्यांनी आपल्याला उचलून चालायला शिकवलं, त्या आई वडिलांसाठी स्वामी म्हणतात, आई वडिलांची सेवा म्हणजे च्या दिव्य प्रसंगावर आपण सर्व स्वामी समर्थ महाराजांच्या अमृत वचनात डुबून जाणार आहोत. मन, बुद्धी, प्राण आणि आत्मा सगळं स्वामी चरणी समर्पित करून आपण एक दिव्य प्रवास सुरू करणार आहोत. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी आहे. ही केवळ एक ओळ नाही, ही तुमच्या जीवनाची दिशा आहे. ही शब्द तुमच्या चेतनेतून तुमच्या प्रत्येक पेशीत उतरायला हवेत. आजपर्यंत जे काही दुःख तुम्ही सहन केले, जे अडथळे आले, जे संघर्ष आले, त्याच्यातून तुम्ही बाहेर आला आहात आणि आज इथे बसला आहात. याचा अर्थ एकच, स्वामी तुमच्या सोबत आहेत, होते, आहेत आणि राहणार आहेत. मनातल्या भीतीला सांगायचं, आता पुरे, माझ्या आयुष्याचा ताबा मी स्वतः स्वामींच्या हातात देतो. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, संयमाने चाल, श्रद्धेने चाल, समर्थपणे पुढे सरसाव. मन मजबूत होतं जेव्हा आपण स्वतःला आठवण करून देतो की स्वामी माझ्या मागे उभे आहेत, माझा मार्ग तेच खुला करतील. तुम्ही थकत नाही, तुम्ही हार मानत नाही, कारण तुमचा आधार आहे अक्कलकोट महाराज श्री स्वामी समर्थ. आयुष्यात बदल हवा असेल तर प्रथम बदल हवा असतो मनात. स्वामींच्या कृपेसह मनाची दिशा बदलली की आयुष्याचा मार्ग आपोआप बदलतो. स्वामी समर्थ सांगतात, जे जे करील त्याला तसेच फळ मिळेल. आणि म्हणूनच आजपासून स्वतःला एक एक वचन द्या, मी माझ्या प्रत्येक दिवस स्वामींना अर्पण करतो. कष्ट करा, पण कष्ट करताना स्मरण ठेवा, हे कार्य मी करत नाही, मी तर स्वामींचं साधन आहे. जेव्हा तुम्ही संकटात अडकता, जेव्हा कोणी आधार नसतो, जेव्हा मन कोलमडतं, तेव्हा स्वामी म्हणतात, देव करी समर्थ करी. ही ओळ मनात खोलवर उतरू द्या. तुमच्या आयुष्यात मोठा बदल येईल जेव्हा तुम्ही प्रत्येक अडचणीत म्हणाल, स्वामी मला वापरा, मला मार्ग दाखवा, मी तुमचाच आहे. सकारात्मक ऊर्जा, कामात यश, घरात शांती, मनात धीर, हृदयात श्रद्धा, हे सर्व तेव्हाच वाढतं जेव्हा मनात फक्त एक मंत्र गुंजत राहतो, जय जय रघुवीर समर्थ. आता आपण प्रवेश करतो स्वामींच्या स्मरणातील शांततेच्या महासागरात. डोळे मिटा, श्वास मंद करा आणि तुमच्या छातीत एक दिव्य प्रकाश जाणवा. तो प्रकाश म्हणजे स्वामींची कृपा. मनाच्या सर्व वेदना स्वामींच्या चरणी सोडा. पाप, चूक, भ्रम, दोष सगळं विसर्जित करा. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला सांगतात, शांत हो, स्थिर हो, मी तुझ्या पाठीशी आहे. ही ओळ पुरेसे सामर्थ्य देते मन शांत करण्यासाठी, आत्मा जागवण्यासाठी आणि जीवन बदलण्यासाठी. स्वामींच्या नामस्मरणात सामील होऊया. श्री स्वामी समर्थ. मंद, शांत, लयबद्ध, जणू प्रत्येक श्वासात स्वामींचा स्पर्श आहे. प्रत्येक धडधडीत स्वामींचं नाव आहे. प्रत्येक क्षणात स्वामींची कृपा वाहत आहे. हीच अवस्था ठेवत आपल्या जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवा, स्वामी समर्थ माझ्या सोबत आहे. प्रिय भक्तांनो, मन नव्या शक्तीने भरलं आहे, आत्मा नव्या तेजाने उजळला आहे. स्वामी समर्थ महाराज आपल्याला सदैव आशीर्वाद देत राहोत. तुमच्या प्रत्येक संकटावर मात करण्याची शक्ती द्या. तुमच्या घरात शांती, समाधान आणि भरभराट येऊ द्या. संकटे म्हणजे अडथळे नसतात, ती तुमची शक्ती वाढवण्यासाठी आलेली परीक्षा असते.
आपण अनेकदा जीवनाकडे तक्रारीच्या भावनेने पाहतो. हे का झाले, माझ्याच वाट्याला का आले? पण स्वामी सांगतात, प्रत्येक अडचण तुमचे रूपांतर करण्यासाठी आलेली असते. ती स्वीकार करा, त्यातून शिका आणि पुढे चला. या जगात कोणत्याही व्यक्तीचे आयुष्य आव्हानांशिवाय नाही, परंतु जे स्वामींवर श्रद्धा ठेवतात ते कधीही कोसळत नाही, ते अधिक मजबूत होतात. स्वामींचे एक मोठे वरदान म्हणजे मनाची शक्ती. मन एकदा स्थिर झाले, स्वामींच्या नामात बुडाले, तर ती व्यक्ती कोणत्याही अडचणीवर विजय मिळवते. स्वामी समर्थ आपल्याला सांगतात, मनात शांत करा, कारण शांत मनातच परमशक्ती वास करते. जगात एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला हरवणारा दुसरा कोणी नसतो, आपलेच मन कधी उभे करते, कधी पाडते. भक्तांनो, स्वामी नेहमी कर्माचा मार्ग दाखवतात. जिथे प्रयत्न आहेत तिथे स्वामींची कृपा आहेतच. कोणतेही काम लहान नसते, पण प्रयत्न सोडणे हे सर्वात मोठे पाप आहे. स्वामींचे शब्द, उठा, प्रयत्न करा, पुन्हा प्रयत्न करा आणि प्रयत्न करत राहा, जोपर्यंत यश तुमच्या पायाशी येत नाही. आपण पडू शकतो, आपल्याकडून चुकू शकते, आपण निराश होऊ शकतो, पण हार मानणे ते स्वामी भक्ताच्या स्वभावातच नाही. जीवनात जेव्हा आपल्याला वाटते आता झाले, आता पुढे काही नाही, त्या क्षणी स्वामी समर्थ शक्ती देतात. धैर्य हा स्वामींचा सर्वात मोठा प्रसाद आहे. कोणत्याही अंधाराला हरवणारा एकच प्रकाश धैर्य. स्वामींचे वचन आठवा, जो माझ्यावर विश्वास ठेवून एक पाऊल पुढे टाकतो त्याला मी हजार पावले साथ देतो. स्वामी समर्थांचे जीवन म्हणजे परमार्थ, सेवा, श्रद्धा आणि सत्य. स्वामी सांगतात, स्वतःमध्ये स्वामींना शोधा. स्वामी कुठे बाहेर नाही, ते तुमच्या मनात, विचारात, कर्मात आणि श्वासात आहे. स्वामींचे नाम जपणे, स्वामींच्या चरणी विश्वास ठेवणे हेच प्रत्येक भक्ताचे गुप्त शस्त्र आहे. मनुष्याला सर्वाधिक त्रास देणारी गोष्ट म्हणजे दुःखाची भीती. परंतु स्वामींसारखा शक्तीचा स्तंभ ज्याच्या मागे आहे त्या भक्तांनी दुःखाला घाबरायचे नाही. स्वामी सांगतात, दुःख ही खरी गुरु आहे. ती माणसाला जीवनाचे खरे धडे शिकवते. दुःखातूनच माणूस घडतो, दुःखातूनच माणूस मजबूत होतो, दुःखातूनच माणूस स्वामींच्या अधिक जवळ जातो. आपण दुःखी होतो कारण आपण अपेक्षा जास्त ठेवतो. स्वामींचा मार्ग वेगळा आहे. ते सांगतात, जे आहे त्यात समाधान मिळवा, जे नाही ते मिळवण्यासाठी प्रयत्न करा.
समाधान हीच खरी श्रीमंती आहे. कृतज्ञता मनाला हलके करते. स्वामींचे आभार माना. आजचा दिवस दिला, श्वास दिला, परिवार दिला, भोजन दिले, राहण्याची जागा दिली. कृतज्ञ मनाला स्वामींची करुणा आपोआप मिळते. नकारात्मक विचार माणसाला आतून खाऊन टाकतात. स्वामींचे नाव जपणे म्हणजे सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे. तुम्ही कुठल्या अवस्थेत असाल, गरीब, श्रीमंत, यशस्वी किंवा अयशस्वी, पण मनात स्वामींचा प्रकाश असेल तर अंधार कायमचा पळून जातो. स्वामी सांगतात, विचार बदला, नशीब स्वतः बदलून जाईल. स्वामी समर्थ प्रेमाचा मार्ग दाखवतात. घरात सौहार्द, शांती, एकता आणि परस्पर आदर हेच भक्तीचे खरे रूप आहे. जिथे प्रेम आहे तिथे स्वामी आहेत. जिथे द्वेष आहे तिथे अंधार आहे. स्वामींचा आशीर्वाद कधीही उशीर करत नाही. तो योग्य वेळी, योग्य ठिकाणी, योग्य स्वरूपात येतो. तुम्ही फक्त श्रद्धा जपा, स्वामींवर विश्वास ठेवा, नकारात्मक बोलणे टाळा, उगाच चिंता करू नका आणि मग पहा जीवन कसे बदलते. यश अचानक मिळत नाही, ते पायरी पायरीने, दिवसेंदिवस प्रयत्नांतून निर्माण होते. स्वामी भक्तांसाठी सर्वात मोठा मंत्र, आज चांगले करा, उद्या आपोआप चांगले होईल. यात तुम्ही दीर्घ शांत गती. या पवित्र संदेशाचा आपण आता शेवटचा भाग सुरू करत आहोत. स्वामींच्या चरणी मन लावा, श्वासावर लक्ष द्या, शांत व्हा, स्थिर व्हा, कारण शेवटचा भाग म्हणजे समाप्ती नव्हे तर नव्या शक्तीची सुरुवात आहे. आपल्या श्वासात स्वामींचा स्पर्श आहे, आपल्या मनात स्वामींचा प्रकाश आहे, आपल्या जीवनात स्वामींची शक्ती वाहते. प्रत्येक श्वासात तुम्ही म्हणा, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. मन शांत होत आहे, शरीर हलके होत आहे, दुःख वितळत आहे आणि आत्मा तेजाने उजळत आहे. स्वामींच्या चरणी आपण कृतज्ञता व्यक्त करूया. ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत, ज्या लोकांनी आपल्याला प्रेम दिले, ज्या अडचणींनी आपल्याला मजबूत केले, ज्या संकटांनी आपल्याला घडवले, हे सगळं स्वामींच्या कृपेचं वरदान आहे. स्वामी म्हणतात, कृतज्ञ मनाला विश्व झुकतं. म्हणा, धन्य आहे स्वामी, धन्य आहे तुमची कृपा. तर मित्रांनो, असा आणखी प्रेरणादायी स्वामी समर्थ संदेश ऐकण्यासाठी आणि आमचं कुटुंब वाढवण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.